नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीच्या पांडुरंगाची वारकरी दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मंगळवारी सतरा रोजी विठ्ठल नामाची शाळा भरली होती. शहरातील सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त मंगळवारी सकाळी काढण्यात आलेल्या दिंडीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषातून टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये अभंग, लेझिम नृत्य आणि भजने गात शहरातून फेरी काढण्यात आली. शाळेच्या प्रांगणामध्ये विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमेस प्राचार्य के एल वाकचौरे, उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, सर्व पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, सौ पल्लवी ससाणे, सौ नातलीन फर्नांडिस यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. दिंडीचा समारोप अभंग गात रिंगण करून करण्यात आला. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, कोपरगाव. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.